पूर्व विभाग दत्त मंदिर येथे सालाबादप्रमाणे यंदाही श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त सकाळी पारायण, संध्याकाळी प्रवचन सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने शुक्रवारी सकाळी सहा पासूनच पारायण, भजन, कीर्तन, पालखी मिरवणूक, दत्त महाराजांना सर्व प्रकारचे अभिषेक करण्यात आले आहेत. पारायण केलेल्या सर्व भक्तांना मंदिराच्या वतीने सत्कार करण्यात आला. सोलापूर शहर मध्याचे नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी आरती करून दत्त महाराजांचे आशीर्वाद घेतले. शनिवारी दत्त जयंती असल्याने सकाळी पाच ते सात या वेळेत अभिषेक, महापूजा, ध्वजारोहण, गणपती पूजन, पुण्यवाचन, नक्षत्रपूजन, नवग्रह पूजा, होम हवन, अर्चना असे विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सकाळी दहा पासून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी सहा वाजता श्री दत्त जन्मोत्सव गुलाल कार्यक्रम, रात्री सात ते दहा यावेळेस दत्त महाराजांची पालखी मिरवणूक निघणार आहे. या पालखी मिरवणुकीत सर्व भक्तांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी असे ट्रस्टच्या वतीने कळवण्यात आले आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक दत्तात्रय सिंगम, महेश देवसानी, श्रीनिवास यन्नम, सनी मडूर, किशोर देवसानी, गणेश सिंगम, दामोदर माचरला, पारायण प्रमुख गणेश देवसानी, श्रीनिवास गरदास, बालाजी सग्गम आदींनी परिश्रम घेतले.